नमस्कार मैत्रिणींनो, चहा म्हटलं की मैत्रिणींचा आवडीचा पेय पदार्थ आहे. परंतु बरेच आयुर्वेदशास्त्रामध्ये चहा हा घ्यायला नाही सांगतात किंवा पथ्यामध्ये तुम्ही अशाच प्रकारचा घ्या असं सांगतात. तर आज आपण प्रामुख्याने बघणार आहोत की वातप्रकृतीच्या व्यक्तींनी कशा प्रकारचा चहा घेणं अपेक्षित आहे. नमस्कार, मी डॉक्टर मंगल सुरेश ताठे आपल्या सर्वांचे आमच्या Pisadevi dr. Tathe या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. जेव्हा वातप्रकृतीचे व्यक्ती डोळ्यासमोर उभे राहतात तेव्हा आपण या अगोदर त्यांचे गुण पाहिलेलेच आहेत विस्तारितपणे. म्हणजे की हे व्यक्ती ह्यांना झोपेचा त्रास असू शकतो, हे तडतडे असतात, ह्यांना खूप टेन्शन लवकर येऊ शकतं, ह्यांच्या मायग्रेनचा त्रास यांना बरेचदा असू शकतो. कारण वात ज्या काही वातज नाड्या असतात त्यांचं काम ह्यांच्यामध्ये व्यवस्थितरित्या संतुलितरित्या होताना आपण पाहत नाहीत, म्हणजे थोडंसं डिस्टर्ब असतात. मग ह्यांना स्टेबल ठेवण्यासाठी आपण चहाचा खूप छान रीतीने वापर करू शकतो. परंतु चहा कुठला तर हरबल टी. मग हरबल टी काय प्रत्येकच वेळेस बाजारात जाऊन घ्यायची अजिबात गरज नाही. मग वाताला शांत करणारे जे काही रस आहेत किंवा मग जे काही आयुर्वेदशास्त्रामध्ये औषधी आहेत त्याचा आपण वापर करू शकतो. सगळ्यांच्या घरी कॉमनली आढळणारं ते म्हणजे आलं, आणि आल्याचा चहा हा वातप्रकृतीच्या व्यक्तींसाठी खूप उत्तम असा समजला जातो. आल्याच्या चहाने तुमची अँझायटी कमी होऊ शकते, स्ट्रेस तुमचा कमी होऊ शकतो, जे काही तुम्हाला इन्सोमनियाचा म्हणजे निद्रानाशाचा त्रास असेल तो देखील कंट्रोलमध्ये होऊ शकतो. परंतु नाईट काढण्यासाठी, जागरण करण्यासाठी आपल्याला आल्याच्या चहाचा वापर नाही करायचा. म्हणजे तुम्हाला जर खूप रात्री जागरण करायचं आहे तर ऑब्व्हियसली तिथं वात वाढणार आहे, तिथं तुम्ही लिमिटेड प्रमाणात घेऊ शकता जर खूपच गरजेचं असेल तर. नसेल तर जे काही तुमचं डेली रुटीन आहे त्याच्यामध्ये सकाळी तुम्ही जो चहा घ्यायचा आहे तुम्हाला तो तुम्ही हा आल्याचा चहा रिप्लेस करू शकता आल्याच्या चहामध्ये. आणि मग याच्यामध्ये काय तर याच्यामध्ये फक्त पाणी, किंचित अशी खडीसाखर, तुम्हाला जर आवडत असेल तर किंचित गूळही तुम्ही टाकू शकता. आणि खडीसाखर ही मोठी टाकायची आहे आपल्याला, बारीक नाही किंवा साखरसुद्धा बारीक नाही. त्यानंतर आवर्जून तुम्ही त्याच्यामध्ये जे काही उकळता तुम्ही तर एक तर तुम्ही हाफ ठेवू शकता, म्हणजे दोन कप पाणी टाकायचं, एक कप शिल्लक ठेवायचं, किंवा तीन कप टाकायचं, दीड कप शिल्लक ठेवायचं. परंतु अतिप्रमाणातही त्याचं अपेक्षित नाही. तुमचं वय बघून, तुमची प्रकृती बघून, तुमचं वजन बघून त्याचं प्रमाण तुम्हालाच ठरवायचं आहे. म्हणजे एक तुम्ही पाच ते सात ग्राम आलं वापरू शकता एका चहाच्या कपासाठी. त्यानंतर तुम्हाला आल्याव्यतिरिक्त अजून काय काय वापरता येईल तर तुमच्यासाठी धणे खूप छान आहे, तुमच्यासाठी जिरे खूप छान आहे, तुमच्यासाठी बडीसोप खूप छान आहे, तुमच्यासाठी लवंग छान आहे. म्हणजे हे जे आहेत ना धणे, जिरे, बडीसोप, लवंग, यष्टीमधू तुमच्यासाठी छान आहे. ह्यांचा जो काही रस आहे, एक तर जसं की ज्येष्ठमध मधुर रसाचा आहे म्हणजे गोड रसाचा आहे, आणि त्यांचा जो एक सुगंध येतो तो तुम्हाला अनुभवून तो चहा प्यायचा आहे. प्रकृतीच्या लोकांसाठी अजून एक खूप छान महत्त्वाचे वनस्पती ते म्हणजे तुम्ही लवंग, वेलची, त्याच्यानंतर ओवा, हे जे काही सुगंधी द्रव्य आहेत, तुळस, ह्यांच्यामध्ये मिंट, ह्याच्यामध्ये जो काही विशिष्ट गंध येतो तो गंध तुम्हाला एक मेंटलच्या विशिष्ट अशा लेवलपर्यंत घेऊन जाईल की जिथं तुमचं मेडिटेशन होईल. त्याच्यामुळे जेव्हाही चहा घ्याल तेव्हा आनंद घेऊन घ्या, मेडिटेशन होऊ द्या आणि तुमचं आरोग्य आयुर्वेदिक चहा घेऊन जप. म्हणजे एक एक सिप पीत पीत छान त्याचा आनंद घेऊन तुम्हाला स्ट्रेस रिलीफ करायचा आहे. आणि सोबतच दुसरं अतिशय महत्त्वाचं म्हणजे हे तुम्ही घेतल्यानंतर तुमचं डायजेशन सुधारणार आहे. तुमचं डायजेशन सुधारल्यानंतर ॲटोमॅटिकच तुमच्या नर्वस सिस्टमवर त्याचा छान इफेक्ट होऊन तुमचा जो काही निद्रानाशाचा त्रास आहे तो ॲटोमॅटिक कमी होणार आहे. जो की तुम्ही हा जे काही साधा साधा चहा घेणार आहात, ज्याच्यामध्ये तुम्ही दूध किंवा बाहेरची चहापत्ती टाकणार आहात, त्यांनी असे रिझल्ट येणार नाहीत जे की या चहाने तुमचे रिझल्ट बेस्ट येऊ शकतात. चहा सगळ्यांनाच आवडतो किंवा रादर बऱ्याच जणांना चहा आवडतो. चहा अतिशय खूप प्रिय असतो गृहिण्यांना तर, परंतु तुमची प्रकृती बघून तुम्ही चहा प्या. या व्हिडिओमध्ये आपण वात प्रकृतीच्या महिलांनी किंवा रुग्णांनी किंवा पर्टिक्युलरली ज्या काही आहेत स्त्रिया, व्यक्ती, काम करणारे, ह्या सगळ्यांनी हा चहा कुठल्या इन्ग्रेडियंट्स असावा हे आपण पाहिलं. नेक्स्ट ह्याच्यामध्ये आपण बघणार आहोत की पित्त प्रकृतीच्या व्यक्तींनी कशा पद्धतीचा चहा घेणं अपेक्षित आहे. माहिती आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.